पाहत नाही स्वतःला मी आरशात, हल्ली शोधतो स्वतःला तुझ्या डोळ्यात. एकदा तू लाजलीस आणि मी वेडा झालो, म्हणूनच कदाचित हसतो एकट्यात हल्ली. कधीकधी शांत राहणं ही उत्तरं असतात, कारण प्रत्येक गोष्ट सांगणं गरजेचं नसतं. काही गोष्टी फक्त अनुभवायच्या असतात. शब्द नाही, शांतता बोलते आणि फेस समजून घेतं. जीवनात संकट आलं की मन डगमगतं, पण हाच काळ आपली खरी परीक्षा घेतो. ज्यांनी संयम, श्रम आणि श्रद्धा टिकवून ठेवली त्यांनाच यशाचं फळ मिळतं. अंधार कितीही दाटला तरी पहाट उगवतेच. काळ तात्पुरता असतो, पण प्रयत्न कायमस्वरूपी असतात. म्हणूनच संकटांना घाबरू नका. धैर्य, निर्धार आणि संयम यामुळं शेवटी विजय तुमचाच होतो. मी तयार होते हातावर तुझे नाव लपवून पूर्णतः तुझे व्हायला, पण मला त्याआधी माझ्या तळ हाताच्या रेखा तुला दाखवायचे होते. हां, मी तयार होते तुझ्यासाठी पूर्णतः स्वतःला हरवायला, पण त्याआधी मला तुझ्या हातची एकदा चहा प्यायचे होते.